रांगोळी म्हणजे प्रसन्नता, सकारात्मकता आणि भारतीय संस्कृतीचे कलात्मक प्रतिबिंब. परंतु आजच्या धावपळीच्या युगात रोजच्या रोज रांगोळी काढणं कठीण होऊ लागलंय. पण हीच रांगोळी जर दोन मिनिटात काढता आली तर तर आपण अशाच प्रकारे दोन मिनिटातली रांगोळी पाहूया. रांगोळी काढताना सुरुवातीला आपल्याला असं वाटतं की आपल्या हातातून सहज पडेल की नाही, करता येईल की नाही, पण थोड्याशा सरावाने सहज शक्य होणारी अशी झटपट रांगोळी असते. पेन्सिलच्या वापरामुळे ती त्याला कसा वेगवेगळ्या प्रकारे सुंदर असा आकार देता येईल कर कल बघा. किंवा फक्त टिपक्यांनी याला सुशोभित करू शकता. अशा प्रकारे आपली झटपट रांगोळी तयार.